जळगाव महानगरपालिकेत आज स्थायी समिती तसेच महिला व बालकल्याण समितीच्या सदस्य निवडीसाठी विशेष महासभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या महासभेला महानगरपालिकेचे सर्व नगरसेवक, विभाग प्रमुख, अधिकारी उपस्थित होते. सभेच्या सुरुवातीला उपस्थित अधिकाऱ्यांनी आपापला परिचय सभागृहात करून दिला.
मी ज्ञानेश्वर डेरे, आयुक्त, जळगाव शहर महानगरपालिका. बाकी कामकाज सुरू आहे आपल्याकडे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव शोभा भगवान बाविस्कर. मी अतिरिक्त आयुक्त म्हणून या ठिकाणी आता काम बघत आहे. दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून मी या पदावर कार्यरत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी निर्मला गायकवाड पेखळे, उपायुक्त. माझ्याकडे सामान्य प्रशासन, घनकचरा व्यवस्थापन, वाहन विभाग, महिला बाल कल्याण विभाग, दिव्यांग विभाग, सामान्य प्रशासन अंतर्गत जनगणना, निवडणूक इत्यादी कामकाज आहे.
नमस्कार, मी पंकज विष्णू गोसावी. मी उपायुक्त सामाजिक कल्याण म्हणून कार्यरत आहे. माझ्याकडे दवाखाने, शिक्षण, परिवहन, जन्ममृत्यू इत्यादी विभागांचा कारभार आहे. सद्यस्थितीत माझ्याकडे उपायुक्त महसूलचा अतिरिक्त चार्ज.
मी विजय कुमार सोनवणे, मी मुख्य लेखापरीक्षक, जळगाव शहर महानगरपालिका आणि सद्यस्थितीत मुख्य लेखाधिकारी यांचा अतिरिक्त कार्यभार सांभाळत आहे. सर्व डिपार्टमेंटचे कामकाज येतं. धन्यवाद.
मी उदय मधुकर पाटील. माझ्याकडे सहाय्यक आयुक्त सार्वजनिक स्वच्छता आणि मलेरिया हा मूळ कार्यभार आहे. या व्यतिरिक्त माझ्याकडे परिवहन उपक्रम, नंतर वाहन व्यवस्था, नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन, अग्निशमन विभाग याचा अतिरिक्त कार्यभार आहे.
नमस्कार, मी योगेश प्रकाश बोरोले. मी सध्या प्रभारी शहर अभियंता म्हणून कार्यरत आहे. माझ्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग, पाणीपुरवठा विभाग, विद्युत विभाग आणि प्रकल्प विभाग या विभागांचा कार्यभार आहे.
सन्माननीय महापौर, उपमहापौर आणि सर्व नगरसेवकांना माझा नमस्कार. मी अमोल वसंतराव पाटील. माझं मूळ पद नगररचनाकार आहे आणि माझ्याकडे आता सहाय्यक संचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार आहे. माझ्याकडे ग्राउंड प्लॅनिंग डिपार्टमेंटचा पूर्ण कार्यभार आहे.
मी जयंत भाईदास शिरसाट. माझ्याकडे सहाय्यक नगररचनाकार, नगररचना विभाग व प्रभाग अधिकारी, प्रभाग समिती क्रमांक एकचा कार्यभार आहे.
नमस्कार, मी राजेंद्र तुकाराम पाटील, शाखा अभियंता बांधकाम, प्रभाग क्रमांक बारा, तेरा, चौदा. माझ्याकडे प्रभाग समिती क्रमांक चारचा अतिरिक्त कार्यभार आहे.
नमस्कार, मी अश्वजित मनोहर भरडे. माझ्याकडे प्रभारी मुख्य अग्निशमन अधिकारी पदाचा कार्यभार आहे.
नमस्कार, माझं नाव मनोज समाधान वंजारी. माझ्याकडं प्रभाग क्रमांक आठ, दहा, अकरा सार्वजनिक बांधकाम विभागाचा मूळ कार्यभार आहे आणि प्रभाग अधिकारी म्हणून प्रभाग समिती क्रमांक तीनला मी अतिरिक्त चार्ज सांभाळतो.
मी भारत जगन्नाथ बारीक. माझ्याकडे अग्निशमन केंद्र अधिकाऱ्याचा चार्ज आहे.
नमस्कार, माझं नाव महेंद्र पाटील. मी जन्ममृत्यू विभागात अधीक्षक पदावर आहे आणि माझ्याकडे अतिरिक्त कारभार महिला बाल कल्याण विभाग, बालवाडी अधीक्षक आणि दिव्यांग अधीक्षक. एल व्ही टी जरी बंद असली तरी एल व्ही टी विभागाचा अधीक्षक आहे मी आणि विवाह नोंदणी विभागाचाही अधीक्षक आहे.
सर्व सन्माननीय सभागृहाला नमस्कार. मी लक्ष्मण पुंडलिक सरकाळे, मागच्या एका आठवड्यापासून आस्थापना अधीक्षक या पदावर कार्यभार स्वीकारलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार सर्व सन्माननीय नगरसेवक, मी संदीप पाटील मोरे, विद्युत विभाग प्रमुख. डिसेंबर दोन हजार चोवीसपासून विद्युत विभाग प्रमुख या पदावर आहे. माझ्याकडे चार युनिट आहेत आणि दोन अभियंते आपले युनिट क्रमांक एक आणि चार.
नमस्कार, मी श्यामकांत भांडारकर. मी प्रभारी उपअभियंता पाणीपुरवठा आहे. माझ्याकडे पाणीपुरवठ्याचा संपूर्ण कार्यभार आहे.
नमस्कार, माझं नाव दीपक रघुनाथ फुलंद्रे. माझ्याकडे प्रमुख कार्य कार्यालय अधीक्षक पदभार आहे आणि सन्माननीय आपले माननीय आयुक्त महोदय यांच्याकडे मी सी एस I म्हणून काम करत आहे.
माझे नाव सलीम एम शेख आहे. मी म्हणजे मूळ पद माझ्या शिक्षण विस्तार अधिकारी पंचायत समिती जामनेर आणि माननीय विभागीय संचालक यांच्या आदेशानुसार मी प्रशासन अधिकारी मनपा शिक्षण विभाग येथे कार्यरत आहे. धन्यवाद.
मी मनोज कुमार रामचंद्र शर्मा, प्रभाग समिती एक अधीक्षक आणि अतिरिक्त चार्ज विधी विभाग.
माझं नाव मनीराम हिरालाल डाबोरे, साने गुरुजी ग्रंथालय व वाचनालयातील ग्रंथपाल तथा उल्हास.
नमस्कार, मी संजय ठाकूर. माझ्याकडे प्रभारी अतिक्रमण अधीक्षक, जाहिरात परवाना, दैनिक बाजार वसुली असे तीन डिपार्टमेंट माझ्याकडे आहे.
माझं नाव गौरव वसंतराव सपकाळे. मी मार्केट वसुली अधीक्षक. त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे मालमत्ता व्यवस्थापक, अधीक्षक घरकुल वसुली विभाग, अधीक्षक कार्यकारी कर अधीक्षक, किरकोळ वसुली विभाग अशा अतिरिक्त चार्ज आहे.
नमस्कार, मी गायत्री पाटील, शहर अभियान व्यवस्थापक पदावर कार्यरत आहे. केंद्र सरकारच्या डी एन एल एम अभियानाचं संपूर्ण काम बघते, बचत गटाचे.
नमस्कार, मी शालिग्राम लासे, शहर अभियान व्यवस्थापक डी एन एल एममध्ये आहे. माझ्याकडे बचत गट, बँक लिंकेज आणि पी एम स्वनिधी व एस यू एस पी हा भाग आहे.
मी डॉक्टर मनीषा दिगंबर उगले. मी ऑगस्ट महिन्यापासून प्रभ प्रभारी प्रमुख वैद्यकीय अधिकारी म्हणून चार्ज घेतलेला आहे आणि जन्ममृत्यू निबंधक, विवाह निबंधक म्हणून काम करते.
माझं नाव मंगेश अशोक डोंगरे, प्रभारी अभिलेखापाल, अभिलेखा विभाग.
नमस्कार, मी आकाश अनिल जगताप, जनसंपर्क अधिकारी आणि जनगणना अधिकारी, अतिरिक्त कारभार.
मी महायुक्त यांचा सी एस I म्हणून काम करतो. मी पियुष राजेंद्र पाटील, मी गव्हर्नन्स विभाग, संगणक विभाग आणि आयुक्त कार्यालय कार्यरत.
दरम्यान महासभेच्या कामकाजादरम्यान काही अपरिचित व्यक्तींनी कोणतीही अधिकृत परवानगी न घेता सभागृहात प्रवेश केल्याचं निदर्शनास आलं. हा प्रकार लक्षात येताच सभागृहात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. या पार्श्वभूमीवर महापौर दीपमाला काळे यांनी तत्काळ हस्तक्षेप करत स्पष्ट सूचना दिल्या की महासभा सुरू असताना सभागृहात प्रवेश करण्यापूर्वी संबंधितांनी महापौरांची किंवा अधिकृत अधिकाऱ्याची पूर्वपरवानगी घेणे अनिवार्य राहील.
त्यांनी माझी परवानगीशिवाय येऊ नये ही एक सूचना आहे.
सन्माननीय नगरसेवक सर्व राहतील. बाकी ज्यांनाही यायचं असेल त्यांनी ताईंची परवानगी घ्यायची.
या घटनेमुळे महानगरपालिकेच्या सभागृहातील शिस्तीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे.
महासभा ही आपण आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये अ, स्थायी सभापतीचे अ, नावं, सदस्यांची नावंही जाहीर करणार होते आणि महिला बालकल्याणचीही नावं त्यात द्यायचे होते. त्यानुसार गटनेतेचे हे पाकिट माझ्याजवळ, मी जेव्हा व्यासपीठावर होती तेव्हाचे बंद पाकिट माझ्याजवळ आलेले होते आणि मी ते अ, पाकिटं वाचून दाखवले आहे. त्यात भाजपाचे हे अ, स स्थायी सभापतीसाठी म्हणजे टोटल सोळा नावं आपल्याला द्यायचे होते. त्यात भाजपाचे हे दहा नावं आलेले आहे, अ, रा शिवसेनाचे पाच नावं आणि उबाठा यांचे अ, दोन, एक नाव एक नाव असं सोळाचं हे झालेलं आहे. आणि महाल अ, महिला बालकल्याणासाठी परत तसेच अ, नऊचं हे आपल्याला पुरं कंप्लीट करायचं होतं. त्यामुळे पाच नावं हे भाजपाचे आलेले आहेत, शिवसेनेचे तीन नावं आले आणि अ, उबाठाचे एक नाव आलेले. असे नावं ते मी आता इथे जाहीर केले आहे व्यासपीठावर. आता मी प्रशासनाला आदेश दिला आहे की यावर त्वरित हे नावं पुढे वरती पाठवून इलेक्शनचा जो प्रोसेस आहे ती त्वरित लावावी. तसे हे सदस्यांची नावं आज जाहीर करण्यात आली आहे. आता एक हिच्यातला जो अ, म्हणजे जी तारीख लागेल त्यानुसार त्या तारखेला एक सभापतीची निवड होणार आहे. मला वाटतं सर्वच महायुतीमध्ये आपण निवडून आलेलो होतो, त्यामुळे इथे अ, विरोधी कोणीच नाही आहे, सर्व सोबत राहूनच कामं करतील. जसं वरतून पक्षाचे आदेश, म्हणजे आम्ही तर सर्व एक आहोत, महायुतीच्या ह्याच्यातच लढलेलो आहोत, त्यामुळे महायुतीचा विरोध कोणी पक्षनेता हे कोणी राहणार नाही. आणि मला वाटतं पुढेही अजून कोणी अजून मला काही लेटर वगैरे काही आलेलं नाही आहे तसं.
पण उबाठाचे पाच निवडून आले विरोधामध्ये, त्यांना दिले जाणार आहे.
त्यांच्याकडनं माझ्या माझ्याकडे अजून काही आदेश आलेले नाही. जसं येतील तसं पुढे मी डिक्लेअर करेल पक्षनेत्यांचं, विरोधी पक्षनेत्यांचं.
त्यांनी तुम्हाला अर्ज दिलाय ताई?
अ, हो, दादांनी, इब्राहिम अ, दादांनी मला, पटेल दादांनी अर्ज दिलेला होता, मी तो फॉरवर्ड केलेला आहे. जसं मला त्याचं हे मिळेल आन्सर, मी ते ते इथे जाहीर होईल ते.